नमस्कार, मी अंजली, Anjalisrecipemarathi तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत अळीवाचे लाडु. थंडीमध्ये खूप असे पौष्टिक असतात हे लाडू. तर चला अळीवाचे, आणि याला हलीम पण म्हणलं जातं, तर अळीव आणि हलीम दोन्ही एकच असून आज आपण अळीवाचे लाडू बघूया. तर इथे मी 200 ग्राम अळीव घेतलेले आहेत. बघू शकता इथे अशा प्रकारे मार्केटमध्ये अळीव मिळतो, दोन प्रकारचा मिळतो, एक काळा आणि एक ब्राऊन. तर इथे आपण ब्राऊन वापरले. 2.5 वाटी ओलं खोबरं घ्यायचे आपल्याला. खोबरं मी खिसून घेतलेलं आहे. आणि इथे आपण 10 ते 15 बदाम घेतलेले आहेत, त्याचेही आपण इथे तुकडे करून घेतलेले आहेत, छोटे छोटे पीसेस करायचे. 8 ते 10 काजू घेतलेले आहेत आपण, तेही छोटे छोटे मी तुकडे करून घेतले आहेत. तुम्ही वाटलं तर हे मिक्सरमध्ये वाटून घेऊ शकता. 1 चमचा विलायचीची पूड आणि इथे आपण 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे आणि 1.5 वाटी हा गूळ आहे. तुम्हाला इथे 1 वाटी दिसत असेल, पण मी हा गूळ जो आहे तो दाबून भरलेला आहे, खिसून घेतलेला गूळ आहे. तर चला सगळ्यात अगोदर हे जे अळीव आहेत ते आपल्याला 1 ते 1.5 तास पूर्वी एका नारळाच्या पाण्यामध्ये भिजू घातलेले आहेत. मी जे आपलं ओलं नारळ असतं त्यात जे पाणी असतं त्या पाण्याचा उपयोग करून मी हे बघा इथे अळीव भिजवलेले आहेत. तर हे अळीव 1.5 तासानंतर अशा प्रकारे भिजलेले आहेत. जर तुमच्याकडे नारळाचं पाणी नसेल तर तुम्ही साधं पाणी वापरू शकता किंवा दुधातही अळीव भिजवू शकता. तर दोन्ही पद्धतीने कुठली पद्धत तुम्हाला सोपी वाटत असेल किंवा जे घरी तुमच्याकडे अवेलेबल असेल त्या पद्धतीने तुम्ही 1.5 तास अळीव भिजवून घ्यायचे. अळीव भिजल्यानंतर अशा प्रकारे एक चिकटपणा त्यात निर्माण होतो, म्हणजे जेली फॉर्ममध्ये आपले अळीव तयार होतात. तर आता आपण लगेच अळीवाचे लाडू बनवायला किंवा अळीवाचे लाडू जे आहेत ते बनवायला सुरुवात करूया. तर पॅनमध्ये सगळ्यात अगोदर मी 1 ते 1.5 चमचा तूप टाकलेलं आहे. तूप जसं वितळलं की मग आपण त्यात गूळ जो आहे तो मी खिसून घेतलेला होता तो गूळ टाकायचा आहे आपल्याला. तूप याकरता टाकायचं कारण गूळ जो आहे तो पॅनला चिटकू नये किंवा लाडू व्यवस्थित बांधले गेले जावेत, त्यासाठी आपण फक्त साधारणतः 1 ते 1.5 चमचा तूप वापरलेला आहे. आणि हा 1.5 वाटी गूळ आहे, तर तो गूळ जो आहे तो खिसून घेतलेला आहे. आणि माझ्याकडे जे कपाचं मेजरमेंट आहे त्या मेजरमेंटने मी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर 200 ग्राम यासाठी, कारण त्या कपावर 200 ग्रामचं मेजरमेंट आहे म्हणून मी 200 ग्राम आपले आळीव घेतलेले होते. तर बघा इकडे 1.5 वाटी गूळ आपला अशा प्रकारे थोडासा मेल्ट झाला की मग आपण त्यात आळीव टाकून घेऊया. भिजवलेले आळीव आहेत हे. तर बघा 1 ते 1.5 तास मस्त नारळाच्या पाण्यात हे आळीव भिजवलेले आहेत, खूप छान लागतात. नारळाच्या पाण्यात भिजवल्यामुळं थोडेही कडूसर किंवा कडसर हे आळीव लागत नाहीत. तर आता 2 वाटी ओलं नारळ जे मी खिसून घेतलेलं होतं, तुम्ही मिक्सरमध्ये वाटून घेतलात तरी चालेल. आणि इथे आपण 10 ते 12 जे 15 बदाम घेतले होते ते काजूही यात टाकूया, विलायचीची पूडही ॲड करूया. आणि हे सगळं जिन्नस आपल्याला सर्व एकत्र चमच्याच्या साहाय्याने सतत हलवत राहायचं आहे, सतत ढवळत राहायचं आहे. अशा प्रकारे बघा आणि हे जे मिश्रण आहे घट्टसर होईपर्यंत आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. तर खूप छान असे लाडू बनतात. थंडीच्या दिवसात लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे अळीवाचे लाडू खूप हेल्दी होत असतात. आणि तसं पाहिलं तर पोस्ट डिलिव्हरीनंतरसुद्धा अळीव बाळंतिणीला खायला दिला जातो, कारण कमरेसाठी हा अळीव खूप लाभदायक ठरतो. जर गुडघेदुखी, कंबरदुखी अळीवामुळं कमी होते आणि त्यातल्या त्यात आज आपण गूळ वापरून अळीवाचे लाडू बनवते, त्यामुळे हे अजून जास्त पौष्टिक आहेत. तर तुम्ही नक्की बनवा. बघा हळूहळू जो गूळ आहे तो मेल्ट व्हायला लागलेला आहे आणि हे मिश्रण तुम्हाला अगोदर थोडंसं पातळ वाटेल, पण हळूहळू हे जो गूळ आहे तो घट्ट व्हायला सुरुवात होईल. तर इथे मी थोडासा जायफळ खिसून टाकलेला आहे. जायफळ फक्त टेस्टसाठी टाकलेला आहे. जर तुम्हाला जायफळची टेस्ट आवडत नसेल तर तुम्ही ते अवॉइड करू शकता. तर बघा इथे हळूहळू जे अळीव आहे ते पॅनला सोडायला लागलं आहे. अर्थातच हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. थोडंसं घट्टसर झालं, लाडू वळता येतील एवढं घट्ट झालं की मग आपण हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. तर बघा हळूहळू यातून वाफा निघायला सुरुवात होतील आणि साधारणतः एक 15 ते 20 मिनिट आपल्याला हे अळीव व्यवस्थित शिजवून घ्यायचे यात. बघा गूळ पण हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात होईल. इथे कुठलेही एक तार किंवा दोन तारेची चाचणी करायची गरज नाही आणि अळीव हा गुळगुळीत असल्यामुळं तो पॅनला बिलकुल चिटकत नाही. तुम्ही बघू शकता कुठेही अळीव करपत नाही किंवा चिटकत नाही. यात आपण गूळ जरी टाकला असेल तर ते मिश्रण अजिबात पॅनला चिटकत नाही. तर बघा असेच आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. कमीत कमी 10 ते 15 मिनिट अजून लागतील. म्हणजे मी मीडियम टू लो गॅसवर हे मिश्रण सतत मी हलवत आहे, जेणेकरून हे चिटकू नये किंवा करपू नये आणि अळीव प्रॉपर पद्धतीने आपला या सगळ्या मिश्रणामध्ये गुळामध्ये वगैरे शिजला गेला पाहिजे, म्हणजे त्याची टेस्ट अजून जास्त वाढेल. तर इथे बघा आपल्याला लाडू बांधता येतील एवढं हे घट्ट झालेलं आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये किंवा परातीमध्ये हे मिश्रण काढून घेऊया. आता हे खूप जास्त गरम आहे तर थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. एक 5 ते 10 मिनिटं आपण याला असं रेस्ट करायला सोडून देऊ, जेणेकरून यातल्या वाफा कमी होतील आणि हलकंसं गरम असलं की मग अळीवाचे लाडू वळून घेऊ. तर बघा खूप सोपी पद्धत आहे अळीवाचे लाडू बांधण्याची आणि हे अळीवाचे लाडू कमीत कमी 8 ते 10 दिवस व्यवस्थित राहतात. फक्त थोडंसं झाकण उघडं ठेवायचं डब्याचं, म्हणजे अळीवाचे लाडू खराब होत नाहीत. तर बघा इथे आपला लाडू बांधून झालेला आहे. थोडेसे अळीव हे गुळगुळीत असतात, त्यामुळे एकदम सॉफ्ट असे लाडू तयार होतात. तर हा एका प्लेटमध्ये लाडू काढून घेऊया आणि बाकीचे लाडू पण अशाच पद्धतीने वळून घेऊया. खूपच सोपी पद्धत आहे अळीवाचे लाडू. अळीवाचे बरेच रेसिपी आहेत. अळीवाची खीर केली जाते. अळीवाचे बघा इथे लाडू बांधलेले आहेत आपण. तर दुसरा लाडू पण आपल्या इथे तयार आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचे सगळे लाडू आपण वळून घेऊया. तर एका प्लेटमध्ये मी हे सगळे लाडू वळून घेतलेले आहेत अशा प्रकारे.
किती छान दिसत आहेत, कलर पण एकदम प्रॉपर आलेला आहे. आळीव थोडासा काळसर पण वासतो आणि हा थोडासा ब्राउनिश कलरचा आळू आहे, त्याच्यामुळे खूपच छान असे आळीवचे लाडू आपले तयार झालेले आहेत. त्यात जे काजू बदामाचे आपण तुकडे घातलेत त्यामुळे अजून जास्त टेस्ट चांगली येते. तर नक्की ट्राय करा थंडीच्या दिवसामध्ये आणि रेसिपी कशी वाटली ती नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच जे घंटीचं आयकॉन आहे त्यालाही क्लिक करा.